नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogs मध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. आज आहे संडे आणि आमच्या गोविंद पथकाला कमीत कमी तेरा वर्ष झालेली आहेत. त्या गोविंद पथकचा आज सराव शुभारंभ आहे, म्हणजे ओपनिंग आहे सराव करायची. तर त्या ठिकाणी मी चाललेलो आहोत आणि बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच आमच्या पथकाचं नाव आहे शिवराज गोविंदा पथक, असं नाव आहे आमच्या पथकाचं. पथक त्या ठिकाणी आम्ही चाललोय, आता मी चाललोय त्या ठिकाणी. मस्तपैकी आज मस्तपैकी सराव आहे आणि बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याद्वारे. चला मग तुम्ही पण बघा पुढे आणि बऱ्याच गोष्टीची मी तुम्हाला ओळख पण करून देणार आहे, कारण तिथं माझा भाव आहे त्या ठिकाणी तेरा वर्ष झालं तो डबल एक्क्यावर किंवा ट्रिपल एक्क्यावर असतोच. आपण बघूया आणि बालगोपाल पण बघायला भेटेल एखाद्या वेळेस. चला मग आपण जाऊया त्या ठिकाणी. साडेसातच्या टायमिंग दिलेला, झाले आता साडेसात वाजलेत, आता निघूया. बाळ बघा कसं करतंय. अगं बया, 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 बया. मस्तपैकी चहा पाणी झालेलं आहे, नाश्ता झालाय माझा. आता बाळाला मी घरीच ठेवणार आहे. बाळाला पण घेऊन गेलो असतो, पाऊस पाणीचा वातावरण असल्यामुळे तिला मी काही नेत नाहीये. चला जावा इकडं जरे. टाटा
बाय बाय
टाटा करा, टाटा बाबड्या.
बाय बाय. हा बाय बाय. मला.
हे असं ज्योतिबा मंदिर आहे आणि आपली पोरं तिकडे उभी आहेत. अक्षय काय दिसत नाही. अक्षय आला की आपण सगळ्या पोरांची ओळख करून किंवा या मंडळाची ओळख करून देऊयात. आता हे चाललंय त्यांचं, म्हणजे काय तर नियोजन चालू आहे. त्याच्यानंतर आपण मस्त की सराव शुभारंभ चालू करणार आहे थोड्या वेळातच. बघूया अक्षय अक्षय भेटला तर. आणि आपण आलोय रवीच्या रवीच्या भावाच्या शॉपवर, सिद्धिविद्या सिद्धिविनायक मंचुरियन. असा हा मंचुरियन, हा रवीचा भाव आहे, मधला भाव, तो हा धंदा सांभाळतो. आपण आता बघूया अक्षय भेटला की आपण ह्या मंडळाची ओळख करून आणि त्या मंडळाचा अध्यक्ष जो आहे त्यांची ओळख करून आणि बऱ्याच गोष्टी आपण त्या ठिकाणी विचारणार त्या अक्षयला. बघूया चला, तो आला की मग बोलूया पुढे. काय आता तयारी चालली आहे शिवराज प्रतिष्ठानची आणि आमचा वरद विनायकचा टी शर्ट घातला यांनी. असं आहे जिथं आपण आता हो बसत नाही रे हा नाही ना बसत. संस्थापक प्रशांत वल्लम आणि अध्यक्ष अक्षय गोळे. हा अक्षय गोळे आपला मी भाऊ. त्यानंतर हा आपला अक्षय गोळे, याला जरा आपण क्वेश्चन विचारू. किती वर्ष झालं गोविंदा पथकला आपल्या?
आमच्या गोविंद पथकला तेरा वर्ष झालेत.
हा, आणि अध्यक्ष बनून तुला किती वर्ष झाले? <laughs>
अध्यक्ष बनून मला दहा वर्ष झाले.
हा अच्छा. आणि आपला संस्थापक?
संस्थापक अजून आलेले नाहीत, आता येत आहेत ते.
अच्छा, तर आपला असा अक्षय गोळे माझा भावच आहे, तर हा अध्यक्ष आहे. आणि ह्या वर्षी आपण पण ह्या ठिकाणी ह्याच्याबरोबर जाणार आहे पुण्याला. जा जास्त करून आपलं पुण्याला, मुंबईला नसतं ना, पुण्यालाच जाणार आहे तो.
मुंबईला.
त्याच्याबरोबर अजून काय मानाची हंडी तुझी काय आहे? मानाची हंडी कुठे असते?
ची मानाची हंडी पुण्याला असते.
अच्छा,
हां, इंद्रायणी नगर, पुणे.
इंद्रायणी नगर. म्हणजे कुठपर्यंत तुम्ही पुण्यापर्यंत जाता?
आम्ही अ, पहिल्या वर्ष आम्ही नगरला गेलेलो, अहमदनगर.
हा,
त्याच्यानंतर आम्ही पुण्याचे म्हणजे पुण्याचा रूट फिक्स केला.
म्हणजे आतमध्ये, आपल्या आतमध्ये रुटला ना सगळे चाकण विकण या साईडला.
हो, चाकण वगैरे त्या साईडला.
अच्छा. आणि अशा आपल्या प्रॉ ट्रॉफ्या भेटलेल्या आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल ट्रॉफ्या.
भरपूर भेटलेले आहेत.
अजून खूप साऱ्या ट्रॉफ्या आहेत.
चालेल, आता संस्थापक येतील आणि बाकीचा कार्यक्रम उरकून झालेला आहे. अक्षणी सगळ्या प्रकारे आपल्याला मस्तपैकी केलेलं आहे. त्याच्यानंतरने आपण कार्यक्रम करूया. आणि हे मंडळ असे सगळे पोरं इथं उभे आहेत. थर पण लागणार आहे ह्याच्यानंतरनी, ते आपण थर पण बघणार आहोत या ब्लॉगद्वारे. ठीक आहे.
एकटा दाखव.
बालकृष्ण कुठे आहे तुमचा बालकृष्ण? हा, आणि हा बालकृष्ण बघ,
ए इकडे बघ, हे बघ, हे दादाकडे बघ, त्या दादाकडे बघ.
हा बालकृष्ण आहे. हा एक्यावर असणार ना?
हा हा एक काय,
हम्म. <laughs> ऐकर बाळा.
नीट नीट उभे राहा, नीट उभे राहा बाळा.
<laughs> अरे रे, चला.
काय
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागेवाला महाराजांचा बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
नारळ तिकडं पण इकडं पण आहेत ना.
ज्योतिबाच्या नावाने.
बारकी घाबरली.
अरे बोल बजरंग ज्योतिबाच्या नावानं मंगल मूर्ती.
हे आवाज बंद.
सालाबाद सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपण गोविंदा पथकाचं जे आपलं आयोजन करतो, गोविंदा आपण साजरा करतो, दहीहंडी आपण साजरी करतो. तिन्ही पथकं आज इथं ओपनिंग करत आहेत, सराव शिबिर चालू करत आहे. सर्वांना विनंती करेन की मी सर्वात पहिली गोष्ट की आपल्याकडे आता जमावबंदीचा विषय असल्यामुळे थोडीशी धावपळ पोलिसाकडून त्रास होत होता, पण तो आपण सॉर्ट आउट करतोय आणि केला पण आहे, तो विषय होणार नाही. परंतु आपण कधी काहीही झालं तरी सात थर, आठ थर, सहा थर असा काय प्रयत्न करायचा नाही. आपण कित्येक वर्ष गेली कित्येक वर्ष आपण दहीहंडी पथक करतोय, गोविंदा साजरा करतोय. आपण नगरला गेलो आणि अजूनही आपली शिवराजची मुलं याला जात आहेत, पुण्याला जात आहेत आणि अगदी सुरक्षित सगळी व्यवस्थित परत येत आहेत आणि छान कार्यक्रम होतोय. गेल्या वर्षी तिन्ही पथकांनी अतिशय नाव कमवलं. मुलींच्या पथकाने तर अतिशय धुमाकूळच घातला होता आणि पुण्याला गेलेल्या मुलांनी तर ती छोटी पोरगी कुठे गेली होती ती तर खूप व्हायरल झाली. हा ह्या मुलीने खूप मोठं नाव कमवलं आणि ते आपल्या बालशिवराज किंवा शिवराज प्रतिष्ठान मानखुर्द आपलं नाव झालं. तसंच बालशिवराज प्रतिष्ठाने सुद्धा चांगले ट्रॉफी आणल्या, चांगलं काम केलं. गेल्या वर्षी कार्यक्रम आपला दहीहंडीचा इथे चोरहंडीचा आपण केला, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला, ना भूतो ना भविष्य. आणि ह्याही वर्षी आपण चांगला कार्यक्रम करणार आहे, पण कुठेही कार्यक्रमाला गालबोट लागलं नाही पाहिजे. व्यवस्थित सगळं कॉपरेट करून रस्ता आपण मोकळा ठेवला पाहिजे, पोलिसांना त्रास नाही झाला पाहिजे, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सराव करणार आहोत. आणि जाण्यासाठी जेव्हा आपण आता तुम्ही पुण्याला जाणार आहे, आपण इथे इथे फिरणार आहे, मुलींचं पथक आहे, तर जाण्याची व्यवस्था सगळं काय व्यवस्थित होईल, जेवणाची सगळी व्यवस्था बरोबर होईल. पण <clears throat> आपसमध्ये कुठलाही मतभेद न ठेवता किंवा कुठलीही ईर्ष्या न ठेवता अगदी हा खेळाडू वृत्तीने हा सगळा कार्यक्रम करायचा आहे आणि कोणी रिस्क हा फॅक्टर घ्यायचा नाही. घरचे जसे तुमच्या घरचे खुश होऊन इकडे ह्या मंडळामध्ये तुम्हाला पाठवतात, तर ते उद्या गालबोट लागल्यामुळे परत काय होणार की तिकडे गेलो हा त्रास झाला, असं होता कामा नये, कळलं का? आणि सगळ्यांचा मान सन्मान राखला जाईल, सगळ्यांना सुखरूप नेलं जाईल, सगळ्यांची काळजी घेतली जाईल, पण तुमची स्वतःची तयारी असली पाहिजे की आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जोशामध्ये प्रत्येकाने आपापले जेवढे सहकारी मित्रमंडळ असतील किंवा दोस्त असतील, बाहेरचे असतील, इथले असतील, त्यांना आपल्या मंडळामध्ये जास्तीत जास्त किती कन्वर्ट करता येईल, तुम्हाला सपोर्ट पाहिजे. गेल्या वर्षी आपण बघितलं तिकडे की जरा कमी मुलं पडतो, तुम्ही ते तारून नेलं, दोन पथकं तयार केली, एका पथकाची दोन केली आणि अगदी वीस वीस मुलामध्ये तुम्ही थर लावला, ते अगदी काटे म्हणजे तारेवरची कसरत होती, मानावंच लागेल ते. अर्धी मुलं तिकडे गेली, अर्धी मुलं इकडे गेली आणि ते तुम्ही कव्हर केलं, अतिशय सुंदर. परंतु ती रिस्क होती, कारण माणूस थकतो, कारण प्रत्येकाला ते स्टॅमिना असेल असं नाहीये, लक्षात घ्या. आणि वर्षानुवर्षे थोडं वय वाढत जातं आणि थोडंसं बॅलन्स इकडे तिकडे होतो, म्हणून थोडं मुलांचा सपोर्ट, खाली जर सपोर्ट असेल ना तर वरचा चढलेला बिंदास, त्याला काय प्रॉब्लेम नसतो. म्हणून पोरं आपल्याला जास्तीत जास्त पाहिजे. आणि त्यांची व्यवस्था पण त्या पद्धतीने आपण करायला पाहिजे आणि त्याची काळजी सुद्धा आपण घेतली पाहिजे. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचा शो किंवा रिस्क घ्यायची नाही, ही सर्वात पहिली माझी तुम्हाला विनंती आहे. एवढ्या दिवसामध्ये आपण गेली वीस वर्षापासून हा मी वीस ते बावीस वर्ष झाले दहीहंडी पथक आपण करतोय आणि ही तुम्ही तिथली लहान मुलं असणारी आता तुम्ही करतात आहे आणि तो त्या पद्धतीनंच अतिशय सुंदर आणि तयारीने आपला कार्यक्रम असतो, कुठेही काही कमी पडत नाही आणि तो उत्साह तुमच्यामध्ये आजही आहे, आहे ना?
आहे.
आणि तो जोश मुलींमध्ये आहे ना? आणि तुम्ही अजिबात सहा थर वगैरे पाच थर करू नका, तुम्ही चारच करा. पण छान गेले गेल्या वर्षी तुम्ही खूप नाव कमवलंय, तुमचं नाव सगळीकडे झालं, तुमचे व्हिडिओ वगैरे सगळे व्हायरल झाले. मला एवढ्या लोकांनी सांगितलं, अहो तुमच्याकडे दहीहंडी पथक आहे साहेब, ते आमच्याकडे घेऊन या. खास करून मुलींसाठी मला रिक्वेस्ट आली, मला भाऊनी कोरगावकरांनी सुद्धा फोन केला, अरे वहिनींनी सांगितलं की मग त्या पथकं आपली माझ्याकडे तुम्ही घेऊन या वगैरे. बऱ्याच लोकांनी तुमच्यासाठी विनंती केली माझ्याकडे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या ज्या मुली असतील ते जास्तीत जास्त जमवा, तुम्ही रिस्क घेऊ नका. कारण कसं मुलगा थोडासा इकडे तिकडे झाला तर चालतो, पण मुलींनी हातापायाने नुकसान हो न होता न नाही झालं पाहिजे, ही तुम्ही काळजी घ्या. आणि तुम्ही सुद्धा आता उद्या तुमचा कार्यक्रम आहे, ह्याला कुठेतरी तुम्ही बाहेर जाणार आहे, तर तो शिस्तीत जा, शिस्तीत परत या. एन्जॉय हा झालाच पाहिजे करायचा. हे तुम्ही सुद्धा पुढच्या वेळेला तयारी करा किंवा आता हे झाल्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर तुमचाही कार्यक्रम आपण ठेवूया. पण शिस्तीत जायचं, शिस्तीत यायचं, कुठलंही गालबोट लागणार याची काळजी घ्या. कारण तुम्ही रिसॉर्टला जाताय, ती पूर्ण प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात दिली जाते, तर कुठलीही तोडफोड झाली नाही पाहिजे, मिस मिसकंडक्ट व्हायला नाही पाहिजे. हां, तुम्ही बरेच जण आहे, मला वाटतं शंभरच्या वर किती लोक आहे तुम्ही लोक? शंभर ते ऐंशी लोक जात आहे. म्हणजे हा, म्हणजे प्रत्येकाने हे काळजी घ्या की आप आपण घरवती गेलो असं घ्या, नाही तर तिथे कुठेतरी मस्ती करत बसाल, काहीतरी तोडाल वगैरे असं काय करू नका. व्यवस्थित जा, काहीही कमी पडणार नाही. कुठे कमी असेल तिथं मी आहे, अजिबात काळजी करायची गरज नाही. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. आणि कृष्णदेवाच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही अतिशय प्रतिवर्षाप्रमाणे ज्याप्रमाणे छान कार्यक्रम करता तसा ह्या वर्षी तुम्ही कराल अशी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय.
साऊंड आतवर आवाज बंद.
ए काटकर.
ए कोण आहे?
चढतोय ना, चढवणार आहे निधी, चढवणार आहे.
होल्ड होल्ड बोलू नका. होल्ड, व्हेरी गुड, हलू नका, व्हेरी गुड. चल बस खाली. ओके बस बस, होल्ड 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 होल्ड. बस खाली.
सराव हंडीच एकदम सक्सेसफुल झालेली आहे. आता
अरे बोल बजरंग.
अक्षय उतरला ना तुम्हाला सोड.
अरे मागचा पायच गेला नाही तर काय करू?
कुठं गेला करण्या?
पाय घेतला लगेच आहे ना.
नवीन आहेस.
मी बघितलं पाय कसा वर घेतोय.
नारायण काय नारायण आहे.
बसली का अंगावर? अंगावर बसली ना? बसली अंगावर, अंगावर बसली बरोबर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. ज्योतिबाच्या नावानं गणपती बाप्पा जागेवारांचा साईनाथ महाराज की.
चला, कार्यक्रम वगैरे झालेला आहे. आता मी पण निघायचा तयार आहे. सगळी पोरं निघालेत घरी, मी पण जातो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.